हाय गाईज, मी तुमची लाडकी जान्हवी आणि आज बघा मम्मी काय तळते. काय तळतेस मम्मी?
हे आहे बोंबील.
बोंबील फ्राय. वाव, मस्त. आज जेवायला खूप मज्जा येणार आहे आणि आम्ही बाहेर इकडे बसून चुलीवर बघा मस्त जेवण बनवते. काय सांगशील मम्मी?
काय सांगू तुम्हाला, आमच्या यांनी मच्छी आणली सकाळी जाऊन. जेवायला काय नाही, जेवायला काय नाही. हळदी लग्न चालू. अहो, रोज चिकन आणि मटण खाऊन कंटाळा चाललाय बघा. काय म्हटलं यांना, मच्छी घेऊन या. भावना बघा काय भेटेल तर.
आणि काय मच्छी आणली आहे?
आणि आणले हे बघा, हे एवढे तळ्यातले मासे आणले.
आया आया आया.
आणि आमच्या मुलीला आवडत नाही ना तळ्यातले मासे, मग बोंबील घेऊन आले.
तळ्यातले मासे. आमच्या अलिबागची स्पेशालिटीज आहे की सर्व बीचेस फिरायची. त्यात Kihim beach, Awaas beach, Mandwa beach, Alibag beach, Nagaon beach. अजून कोणते बीच राहिलंय?
किहिम बीच
झाला तो.
झाला, वरसोली बीच,
हा, वर्सोली बीच, असे काशीद बीच, असे भरपूर सारे बीच इकडे फिरण्यासारखे आहेत.
काशी
तर तुम्ही नक्की अलिबागला एकदा भेट द्या आणि आमच्या घरी पण या. आमचं घर खूप मोठं. आमच्या अलिबागमध्ये फक्त मच्छीच अशी फेमस नाही आहे, तर आमच्या अलिबागमध्ये सफेद कांद्यांची माळ, अजून काय गं?
वाल.
वाल, चिंच, जांभळं, बोरं, करवंद, अजून काय, आंबे, आंबे महत्वाचे आंबे, असे भरपूर सारं असा खजिना आमच्या अलिबागमध्ये आहे. तर तुम्ही नक्की या आणि अलिबागला भेट द्या. तुम्हाला नक्कीच गाव हे आवडेल आणि खूप पर्यटक येतात इथे लांबून लांब. तर आमच्या आजीने बघा इकडे कशी बाग सजवली आहे, तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा, हे बघा अळूची पानं. तुम्हाला ती आमची हे बघा पाटी अशी छान बाग दाखवलेली, ती ही माझ्या आजीनी बनवलेली आहे. ही माझी आजी.
काय पाहुणं कसं काय, बरं आहे ना? हा,
बरं आहे, बरं आहे. या कधीतरी अलिबागला.
कधीतरी या
कुठं
अलिबागला, अलिबागला मांडव्याला या, मांडव्याला.
बसून बघा खूप असं गरम झालंय आणि आता मी घरामध्ये जाऊन मस्तपैकी AC लावणार आहे आणि AC मध्ये बसणार आहे पहिला. इथे बसून खूप गरम झालंय. मम्मीचा खूप टाइमपास केला मी. आता बस झालं, बस झालं टाइमपास तुझा मम्मी. मी घरी जाणार आणि मस्तपैकी AC मध्ये बसणार आणि मस्तपैकी जेवणार. तुम्ही पण या सर्वांनी जेवायला आणि असेच आमचे व्लॉग बघत राहा. मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.